टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोल, नाव काय म्हणलं तुझं?
माझं नाव अर्जुन महाजन.
अर्जुन महाजन. कुठून बोलतोय?
जळगाव भुसावळ.
जळगाव भुसावळ. बोल ना दादा, काय अडचण?
ते कोलगेट कंपनीमध्ये अप्लाय केला होता जॉबसाठी.
बर.
त्यांनी माझ्यातून 3,500 रुपये घेतले.
कुठून अप्लाय केलं होतं तू?
आपलं याच्याहून, इंस्टाग्रामवरतून.
बर, शिक्षण काय झालं तुझं?
माझं 12वी पास आहे.
12वी पास. आता कितवीला आहे? First year?
हो, नाही, आता मी जॉब करतो कंपनीमध्ये.
कुठल्या कंपनीमध्ये?
चटई कंपनीमध्ये जळगावला.
चटई कंपनी म्हणजे काय काम असते मध्ये?
ते आपली चटई बनते.
चटई बनते का त्यामध्ये?
हो.
चटई बनते आणि 12वी शिक्षण झालंय तुझं सध्या.
हो.
सगळं तुला माहिती आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती 100% फसवणूक करणारे लोक असतात ऑनलाईनच्या माध्यमातून.
हा ना, हा ना.
तेवढं माहिती असेल ना तुला?
ते चुकी होऊन गेली भाऊ आता.
तुला काय फक्त इंस्टाग्रामवर तू त्यांना कॉन्टॅक्ट साधलाय का कॉलिंगवरती?
नाही, कॉन्टॅक्ट केला आहे इंस्टाग्रामवरतून.
अच्छा.
तर ते आता अजून पैसे मागताय मला.
पैसे?
अजून पैसे मागताय ते 2,500 रुपये.
आणखी 2,500 मागते?
हां, आता पण 2,500 मागताय ते. म्हटलं आता माझ्याकडे पैसे नाही म्हटलं.
हां हां.
नाही नाही म्हणे, ते तुम्हाला भरावंच लागतील, नाही तर तुमच्या नावाची कंप्लेंट होईल म्हणे.
तुझ्या नावाची कंप्लीट होईल.
हां, ते असं धमक्या देत आहे मला.
कशा मग ते मग तू शाळा शिकून तुझं काय काय काम नाही, मग देऊन टाक मग पैसे आहे की तुझ्याकडे. हां हां.
नाही ना भाऊ, पैसे नाही ना.
अरे दाद्या, मग तुझ्यासारखं नालायक माणूस कोण नाही ना. अरे शिक्षण शिक्षण घेतलं ना एवढं तू चांगला, पण त्यातल्या फेगूर गोष्टीहून घाबरायचं का?
हां. हो. नाही ना.
ते काय करतात दादा, ऐकून घे.
हां हां.
फेसबुक, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती त्यांनी असे डुप्लिकेट काय पण टाकत असतात. हं?
हां हां.
हा, काही जॉब लागत असेल तर हा प्रोडक्ट तुम्हाला कुठल्याही कुठल्याही वस्तू टाकतात.
हां हां.
हां, भरपूर मोठ्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईनच्या माध्यमातून फसवणूक होत आहे. पण लोक काय सतर्क होतच नाहीत की 10 वेळेस व्हिडिओ टाकून सतर्क राहावं असल्या फ्रॉड गोष्टीपासून.
हां हां.
पण पैसे तू पहिला पाठवलास थोडे पैसे, मग त्यांना लागतो रक्त चांगला जरा लालच लागते का हा माणसाकडे पैसे आता भरपूर काढून घ्यावं.
हा ना. हो. हा ना.
आता तू 3,500 पाठवलं म्हणलं, किती पाठवले तू?
3,500 रुपये टाकले.
कधी पाठवलंय?
हे मागच्या शनिवारी.
मागच्या शनिवारी.
हो.
आता कॉल चालू आहे का तुला?
हॅलो.
आता कॉल करताय का तुला मग त्यांनी?
हो, तर कॉल करताय ना मला.
मग कॉल कर, ऐकून घे. तू काय कर, त्यांना तुझ्या जळगावच्या भाषामध्ये चांगलं चांगलं धडा शिकव त्यांना.
हां. हो का?
का आपल्याकडचे नसतात ते.
हा ना ना, ते दिल्लीचे आहे.
हां, ते दिल्ली, नोएडा तिकडून बाहेर बसून असं लोकांना येड्यात बनवत असतात. हां, त्यांना ते तू तुझ्या अगोदर तिथे तिथल्या लोकांचे भरपूर कंप्लीट असतात तिथे, पण जास्त महाराष्ट्रातील लोकांना येड्यात काढत असतात ते.
हां हां. हां हां.
हा ना, हा ना.
आता तू घाबरून 1 रुपये
तर ते आपल्या आधार कार्डवर काही करू शकता नाही ना ते?
नाही नाही, काही सो करू शकणार नाही. काय कर, कधीच पाठवलंय तू ते?
ते मी त्यांना मागच्या शनिवारी.
मग ते डिलीट एव्हरी मोड म्हणून हो असते एक ऑप्शन, ते होते का बघ मध्ये.
Delete option.
Every मोड म्हणून आणखीन एक ऑप्शन असते, त्याच्यामुळे पूर्ण सगळे डिलीट होतात हा ना.
हां हां.
ते 8-15 दिवस झाले असेल तर होणार नाही. समोरचा माणूस बघितलं नसेल तर होतंय, बघितलं असेल तर ते मग होणार नाही.
ते त्यांनी बघितलंय.
ऐकून घे, डायरेक्ट त्यांना व्हॉट्सअपला ब्लॉक करून टाक, सगळीकडे ब्लॉक करून टाक आणि तसल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं.
हां हां. हां हां.
कळालं का मित्रा?
हो हो हो.
असल्या फ्रॉड गोष्टीमध्ये लक्ष द्यायचंच नाही, घाबरायचं नाही. त्याने काय म्हणतात, तू घाबरलास तर आणखीन तुला घाबरून तुला पैसे काढतील त्यांनी.
नाही. हा ना, हा ना.
भरपूर तुलाच नाही, तुझ्या अगोदर भरपूर लोकांना असं फसवणूक झालेलं आहे. पण मी सांगत असतो लोकांना या फ्रॉड गोष्टीपासून बाबा सतर्क राहावा, तरी लोक काय ऐकतच नाही.
हा ना, हा ना.
व्हॉट्सअप कॉलिंगवर सेक्स रॅकेटच्या माध्यमातून फसवणूक करता येतं लोक. आणखीन नटराज पेन्सिलच्या नावानं आयफोन, फोर व्हीलर गाड्या वगैरे ते FBवरती टाकतात.
हो.
हां, हॅलो.
अरे बोला. हा भाऊ, बोला ना.
अशा फ्रॉड गोष्टीपासून सतर्क राहायचं म्हणलो.
हा ना, हा ना.
आता तू मला बोलत आहे का तुझ्या मित्रांना बोलत आहे तिकडं?
नाही भाऊ, तुमच्यासोबत बोलतोय ना, ते अलग बोलताय ते.
असं आहे का?
हो, मी तुमच्याशीच बोलतोय.
बर, अच्छा, ऐकून घेता त्या ते आता तुला का पैसे परत करणार नाहीत. एक एक लोकांचे किती माहिती आहे, 1.5-1.5 2-2 लाख रुपये घेतात, तरी पण सायबर केअरवाल्यांना सुद्धा सापडत नाही ते.
नाही. नाही ना, नाही ना.
भरपूर फ्रॉड असतात ते लोक.
आता काय करायचं मग?
आता डायरेक्ट त्यांना 1 रुपये पण नाही पाठवायचं. त्यांना जरा फोन आलं त्यांचं तर डायरेक्ट आपल्या जळगावच्या भाषेमध्ये नाही तर आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकव त्याला.
हां हां.
काही सुद्धा करू शकणार नाही ते. काय ऐकलं का?
हा ना, हा ना.
काही सुद्धा करू शकणार नाही ते.
ते धमक्या देतात की बुवा पोलीस कंप्लेंट करू, असं करू.
मग तू कोण झाटा तू पोलीस कंप्लेंट करायला? मी काय कोणाचं काय कुठला काय गुन्हा केलाय सांग? मी कोणाचं मर्डर केलंय, कोणाचं काय हाफ मर्डर केलंय का कोणाची चोरी केली?
हा.
तुला सांगता येत नाही का? होय रे, हां, 12वी शिकलं म्हणतोय तर.
मी बोलला त्यांना.
बरं ठीक आहे, सांगण्यात तर न सांगण्यात काही अर्थ नाही. ऐकून घे, त्याला बोलून सुद्धा काही फायदा नाही, बरोबर? तुला जरा तुझी आत्म्याची शांती करून घ्यायचं, तुला जर मनाला शांत करून घ्यायचं असेल तर काय कर, त्याला त्याचा फोन आला ना, असल्या भाषेत त्याला देणं चांगला तडका, तर मन पूर्ण शांत होऊन जा पाहिजे.
बर. हां हां. हां हां. हां.
तुझ्या मनाची शांती म्हणून सांगतोय.
चालेल ना. हा ना, हा ना.
आता तू ते पैसे परत करणार नाही ते. त्यांना रक्त तुझं चांगलं रक्त लागलंय त्यांना आता हाताला.
नाही, पैसे तर आता ते देवाहून हा ना, हा ना.
1 रुपये देणार नाही तुला त्यांनी.
नाही नाही.
भरपूर फ्रॉड असतात लोक.
हा ना.
भरपूर म्हणजे भरपूर आती.
तुझ्यापेक्षा अगोदर लोकांना भरपूर जणांना फसवलेलं असते तिने.
हो ना, हो ना.
मग तू एवढं 12वी शिकलंय, तू पहिल्या अगोदर जॉब करतोय, मग तू तसल्या फ्रॉड गोष्टीमध्ये लक्ष नाही द्यायचं ना दाद्या.
ते गलती होऊन गेली आता.
हां,
गलती होऊन गेली ते आता.
हो, होत असते चुकी, मान्य करतो मी, पण ह्याच्या पुढे चुकीमधूनच माणूस शिकतो, लक्षात ठेव.
हो.
अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहायचं तर. तुझ्या कंपनीमध्ये किती पगार आहे तुला?
15.
15,000 पेमेंट आहे का?
हो.
बर.
तर दादा मी काय म्हणतो,
हां
मला असं म्हणजे बुवा समाजसेवक लय आवड होती.
हां,
समाजसेवकसाठी लय आवड होती म्हणून.
समाजसेवकसाठी लय आवड होती, म्हणजे तुला सामाजिक काम करण्यासाठी खूप आवडते असं असं बोल ना.
हो. हां हां.
हां हां, मग करू शकतोस ना, ग्रुपच्या माध्यमातून करू शकतो, पण ग्रुपच्या नावानं चुकीचं काय काम करू नको दाद्या.
नाही नाही.
ग्रुपचं काम कर, नाहीतर ग्रुपच्या गाडीचे गोल तुझ्या गाडी टू व्हीलर लावशील आणि चोरी करशील काय तर.
हां हां.
हां हां,
काय म्हणताय भाऊ?
अरे तू काय करशील, ग्रुपच्या नावानं तू पाठी लावशील आणि जाऊन चोरी करशील म्हणलो.
नाही नाही, तसं काम नाही करणार.
हां, ते असतंय, ऐकून घे, काम खूप वेगळं असतं आपल्या ग्रुपचं, सगळ्या जातीसाठी काम करावं लागेल मित्र. आता तुला काम माझं आवडतंय म्हणल्यावर मी काम करतोय ते, मग तू पण करू शकतोस, पण थोडं अटी असते त्या त्या ग्रुप आपल्या आपल्या ग्रुपमध्ये काम करत असताना. काम करत असताना आपल्या ग्रुपमध्ये जातपात पाहायचं नसतो, लक्षात ठेव.
हो.
प्रत्येक जातीसाठी काम करावं लागेल यामध्ये.
चालेल ना भाऊ.
हां,
करतो ना मग.
काय आवाज येतोय तुझ्या? मग तू कुठे आहे नेमका आता? कंपनीमध्ये कामात का?
हो, कामाला आहे भाऊ.
बरं, तिथं कामाला असून तू कोलगेट कंपनीला अप्लाय केलं का? तुझ्याकडे पैसे भरपूर आले म्हणून?
नाही भाऊ, तसं नाही. आता मला असं वाटलं की बुवा घरून बसून नाही, आपण करून घेऊ म्हटलं बुवा असं.
बर बर
त्याच्यामुळे ते त्यांच्या ह्याच्यात येऊन गेला.
बर.
आता असं नुकसान होऊन गेला भाऊ.
हां,
त्यांच्या ह्याच्यात येऊन गेलता ना मी, त्यांच्या बोली बच्चनमध्ये.
काय काय
हा,
त्यांच्या त्यांच्या
त्यांच्या बोली बच्चनमध्ये येऊन गेलतो ना मी.
हां,
त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम झाला आहे.
त्यांच्या बोली बच्चनमध्ये येऊन गेला का तू?
हो.
बर बर, काय हरकत नाही, चूक होते माणसाकडं, पण ह्याच्या पुढे चूक करू नको बाळा.
नाही नाही, आता चूक नाही करत.
पैसे कमवायला तुला 8-8 12-12 तास थांबावं लागेल तिथे.
हो.
किती तास थांबतोस तू कामाला?
12 तास.
मग बघ, तुला स्ट्रगल माहीत आहे ना, किती कष्ट करावं लागेल.
हो.
असं नाही करायचं, थोडा विचार करायचा, विचार करून काम करायचं बाळा.
हा ना.
खूप वेगळं काम असतं त्याच्यामध्ये.
लोक फक्त गोड गोड बोलून काटा काढतात.
हो.
12वी शिकले म्हणल्यावर काय तर अनुभव असेल ना तुला?
हा अनुभव तर आहे भाऊ.
मग अनुभव आहे म्हणल्यावर हे काय मग 3,500 रुपये पाठवलं असतं त्याला.
आता
हां,
आता ते चुकीमुळे होऊन गेलं.
3,500 रुपये कुठल्या गोष्टीमध्ये पाठवलं असतं त्याला? फोन पे केला का गुगल पे?
फोन पेला.
फोन पे केलाय का?
हो.
चल ठीक आहे, काय हरकत नाही, दादा, ऐकून घे. ह्याच्या पुढे त्याचा जरा कॉल तुला आला तर तू त्याला आपल्या चांगल्या महाराष्ट्राच्या शब्दामध्ये त्याला चांगला बोल.
हां हां. चालेल चालेल.
असा तडका शिकू की हां नंतर नंतर लागलंच नाही पाहिजे ना, नंतर लोकांना कोणाला फसवलंच नाही पाहिजे त्याने.
हा ना ना.
ठीक आहे, ओके ओके.
हो हो.
अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचा, विचार करायचा अगोदर पहिले.
हो हो. चालेल.